दैनंदिन जीवनामध्ये जे काय टेन्शन येत आहे आणि ह्या टेन्शनमधनं देखील एक शांतता, स्थैर्य प्राप्त पाहिजे. ह्या एका हेतूनं प्रत्येक व्यक्तीनं आपल्या आयुष्यात आपल्या अंगी असलेली कला जोपासली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टी जपून सगळ्या गोष्टी करून एक चांगलं आणि छान जीवन जगलं पाहिजे.
ही महिला खेळ नाही म्हणला, नुसतं पैसे खाले असं म्हणतात.
त्याच धर्तीवरती एक माझी छोटीशी कविता आपणा सगळ्या समक्ष सादर करतो. माझ्या कवितेचं नाव आहे क्षण. कधीच दूर नसतेस तू, कधीच दूर नसतेस तू, प्रत्येक क्षणी माझ्यासोबत, माझ्या श्वासात, माझ्या कवितेत असतेस तू. आहे प्रत्येक क्षणात तुझ्या आठवणींची साठवण, जगतोय प्रत्येक क्षण तुझ्यात प्रिये, तुला आजही क्षणोक्षणाला पूजतो मी हृदयात. तू दूर गेल्यापासून जणू आयुष्याने आनंदच हिरावून घेतल्यासारखा वाटतोय. तू दूर गेल्यापासून जणू आयुष्याने आनंदच हिरावून घेतल्यासारखा वाटतोय. जवळ सर्व काही असताना देखील मला मात्र प्रत्येक क्षणी एकटेपणा भासतोय. मला मात्र प्रत्येक क्षणी एकटेपणा भासतोय. होय, सोसतोय मरण यातना मी क्षणोक्षणाला जिवंत असतानाही. होय, सोसतोय मरण यातना मी क्षणोक्षणाला जिवंत असतानाही. भोगतोय मी सजा मी गुन्हाच केलेला नसतानाही. आजही एक क्षण ही, आजही एक क्षण ही मी मिस करत नाही तुला मिस करण्याचा. आजही एक क्षण ही मी मिस करत नाही तुला मिस करण्याचा. नयनात लपवलेला तुझा चेहरा पाहण्याचा, नयनात लपवलेला तुझा चेहरा पाहण्याचा. हे विठ्ठला, लवकरच तोही क्षण यावा. हे विठुराया, लवकरच तोही क्षण यावा. माझ्या जीवनाचा अस्तच व्हावा, मी पुन्हा जन्म घ्यावा. हे विठुराया, निदान त्या तरी जन्मात तिचा प्रत्येक क्षण फक्त आणि फक्त माझा असावा. हे विठुराया, निदान त्या तरी जन्मात तिचा प्रत्येक क्षण फक्त आणि फक्त माझा असावा.
हं,
हे विठुराया, निदान त्या तरी जन्मात तिचा प्रत्येक क्षण फक्त आणि फक्त माझाच असावा.
सुंदर सुंदर. अभिजीत घाटे सर, सुंदर.
Thank you, thank you.